सुप्रभात मित्रांनो, मन धागा धागा जोडते नावा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे वकील आणि अण्णा पोलीस स्टेशनमध्ये येतात. तर इकडे वकील बोलतात की हे मनोजचं अरेस्टेड बिल समा केलं आहे आम्ही. तर लगेच ते ऐकून इकडे इन्स्पेक्टर बोलतात की हो, पण आम्ही तुमचं हे बिल घेणार नाही, कारण त्याच्या आधीच आम्हाला ती परमिशन काढलेली आहे. तर इकडे वकील बोलतात की ती परमिशन कोणी दिली? तर मागून इकडे रेश्मा सांगते की मी दिली आहे ती. तर इकडे रेश्माला बघून लीना सांगते की काय करताय तुम्ही हे रेश्मा मॅडम? तर इकडे रेश्मा सांगते की जे माझ्यासोबत त्या आनंदीने आणि तुम्ही जे वागलात ना तसेच वागले मी आता. पण तुम्ही तिला सपोर्ट केला ना आणि तुम्ही मला जे काही बोलत होते ते मी सहन करत होते ना, आता तुमची बारी आली, तुम्ही पण तेच सहन करा जे मी सहन केलं होतं ते. तर इकडे लीना सांगते की हो, पण त्याच्यामध्ये मनोजचं काही प्रॉब्लेम नाही आणि त्यांनी काही केलेलं नाही आहे म्हणून त्याला का तुम्ही अडकवताय? तर इकडे रेश्मा सांगते की मग मी काय केलं होतं, जेव्हा आरती आनंदी आणि सार्थकचं लग्न चालू होतं त्या टायमिंगला अंशुमनी ब्रेक केलं होतं, मग त्याच्यामध्ये सार्थक जेलमध्ये गेल्यानंतर मग माझा काय संबंध आला? माझा तर दूरदूरपर्यंत संबंध नव्हता, तरी देखील तुम्ही मला त्याच्यात घातलं आणि तुमची फॅमिली एवढी सेल्फिश आहे ना, मी काही केलं नाही तरी पण त्याचं सगळं खापर तुम्ही माझ्यावर फोडलं. तर लगेच इकडे अण्णा सांगतात की नाही, आम्ही नाही फोडलं तुमच्यावर खापर. तर इकडे अण्णा सांगतात की आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो तेव्हा त्यांनीच विचारलं होतं की तुम्हाला कोणावर संशय आहे का? तर मग मालतीकडूनच चुकून ते निघून गेलं नाव. तर ते ऐकून इकडे रेश्मा सांगते की चुकून नाही गेलं ते, तुम्ही मुद्दामून सांगितलं माझं नाव. तुम्हाला मुद्दामून मी त्या केसमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायची होती ना, म्हणून तुम्ही मला त्या केसमध्ये नेलं. तर इकडे अण्णा सांगतात की आम्ही मान्य करतो ना, त्या टायमिंगला आमची चूक झाली होती आणि आमच्यासाठी आमच्या लीनानी तर तुमचे पाय धरून तुमची माफीसुद्धा मागितली आहे ना, मग तरी देखील तुम्ही तो परत विषय का काढताय? तर इकडे रेश्मा सांगते की पहिली गोष्ट तर मी कोणाचे ना उपकार ठेवत नाही आणि जरी चुकून राहिले ना तर ते मी परत पडमफेक मी ही सगळ्यांनाच करून देत असते. पण जाऊ द्या आता, मागच्या वेळेस सार्थक ह्या अड्ड्यातून सुटला होता, पण आता ह्या अड्ड्यातून आता तरी मनोज काय सुटणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर ते ऐकून इकडे लीनाला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे लीनाला राग येऊन इकडे लीना सांगते की तू का असं करते गं, तू का स्वतःला अशी दुसऱ्यांच्या याच्यामध्ये फॅमिलीमध्ये इन्व्हॉल्व होती, तुला घ्यावाच लागतं का? तर लगेच इकडे रेश्मा सांगते की मग आता माझ्या अंगावर आलं तर मग ते करणारच ना, तू याच्यामध्ये पडू नको, जर पडली ना तर माझ्या इतकं वाईट कोणीच नसणार आहे, तू एवढं लक्षात करून घे. तर रेश्मा सांगते की काय करणार आहेस गं तू, तुमचे एकतर खायचे वांदे आहे आणि त्याच्यामध्ये जर मनोज हा खडी फोडायला गेला तर मग विषयच क्लोज, कारण तुम्ही आता हा विचार करा की त्या टायमिंगला तुम्ही आता खायचे वांदे तुमचे कसे भरावताल ते. तर इकडे लीना सांगते की तू आमचा खायचा विचार करू नको, कारण आमच्या ताटात जे देवाने दिलंय ना त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहोत, आम्हाला तुझ्यासारखी हिसकून घ्यायची सवय नाही आहे. तर ते ऐकून इकडे रेश्मा ओरडतच बोलते की तू तुझ्या लायकीच्या बाहेर बोलते आणि कोणासोबत बोलते ना ते एकदा नीट लक्षात करून घे. तर त्यांचा आरडाओरडा ऐकून तिथे इन्स्पेक्टर येतात. तर इन्स्पेक्टर विचारतात की काय चाललंय इथे? तर रेश्मा सांगते की काय चाललंय म्हणजे बघा ना, हे फालतू लोक इथे येऊन उगाच तमाशा करताय.
तर इकडे लीना सांगते की तुझ्यासाठी आम्ही फालतू असेल पण आमच्यासाठी आमच्यामध्ये एक माणुसकी तरी आहे. तर रेश्मा सांगते की अशी कोणची माणुसकी आहे की ज्यामध्ये आपला स्वतःचा नवरा दारू पिऊन दुसऱ्या आपल्या नंदेच्या सासरेला उडवलं, हा कोणची माणुसकीचा प्रकार झाला. तर इकडे ओरडतच लीना सांगते की असं काही झालेलं नाहीये. तर त्यांचा आरडाओरडा बघून इकडे इन्स्पेक्टर सांगतात की तुम्ही तुमचं तोंड गप्प करा, कारण आता जे काही होईल ते कारवाईनीच होईल. तर इकडे लीना इन्स्पेक्टरला सांगतात की पण आम्ही तुम्हाला पे बिल तर कालच टाकलं होतं आणि तुम्ही ते घेताही नाहीये. तर रेश्मा सांगते की पण त्याच्या आधीच मी तुम्हाला लेटर दिलं होतं आणि ते पण कारवाई करून. तर इकडे अण्णा ही लीनाला थांबवत बोलतात की जाऊ दे आपण. तर अण्णा सांगतात की आपण आता प्रधान सरांकडे जाऊयात आणि त्यांचा सल्ला घेऊयात. तर इकडे रेश्मा सांगतात की कारण याचा आता काही उपयोगच नाही, मी कोणाकडे गेले ना तरी तुमचं कोणी ऐकणारच नाही, पण आता तुम्ही जे माझ्यावरती संकट ओढून घेतलंय ना त्याच्याबद्दल तुम्हाला आता कोणी सोडू शकणार नाही. तर इकडे लगेच रीनाला राग येऊन ती बोलणार, तेवढं त्यांना तिला समजावत बोलतात की तू नको चिडू लीना, कारण सत्य हे हातभार होईल पण पण ते पराजित कधीच होणार नाही एवढं लक्षात ठेव. पण माझा एवढा विश्वास आहे त्या प्रधानावर की जे आपण सत्य बोलतोय ना ते सत्यामध्येच राहणार आहे आणि आपल्याला त्याचा नफाही भेटेल. तर ते बोलून तिथनं अण्णाही निघून जातात. तर ते गेल्यानंतर इकडे मनातल्या मनात रेश्माही बोलते की आता तुम्हाला ना मी खूप फसवणार आहे, कारण तुम्ही जे काही रस्ते काढणार त्याच्यामध्ये मी अडखळा घालणारच आणि आता मनोज देखील तर आता गेलेलंच आहे आणि याच्यामध्ये पण मी तुम्हाला एवढं फसवणार आहे की तुम्ही हे बाहेर निघणारच नाही. तर इकडे सुधा ही वस्त्रदान करत असते, तर खाली तिथे सार्थक येतो आणि तो बोलतो की हे काय चाललंय आई. तर ते बघून इकडे सुधा सांगते की तुझ्या बाबाच्या आत्म्याला शांती भेटू म्हणून मी हे सगळं करते. तर इकडे वृंदा ही सार्थकला सांगते की तुला माहिती आहे की जेव्हा तुझे बाबा हे वृंदावनला गेले होते तेव्हा त्यांनी नवस केला होता की ते गरिबांना वस्त्रदान करतील म्हणून, मग तेच त्यांची आत्म्याला शांती मिळू म्हणून आपण हे करतोय. तर इकडे सुधाही सांगते की तुझ्याकडे पैसे असेल तर ते आनंदीकडे दे आणि आनंदी तू आता ते पैसे यांना वाट. तर इकडे आनंदी ते पैसे सगळ्या लोकांना देत असते. तर इकडे जाता जाता सुधा ही आनंदीला सांगते की तू आता या सगळ्यांना सांग की जे कोणी तुझ्या सासऱ्यांचा अपघात केलाय त्या मुलाला आणि त्यांच्या घरच्यांना कधीच ते सुख भेटणार नाही. तर ते ऐकून इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. तर इकडे सार्थक सांगतो की पण याची काय गरज आहे आई. तर इकडे सुधा सांगते की याची गरज आहे सार्थक, कारण ना वृंदाच्या स्वप्नात आपले तुझे बाबा आले होते आणि त्यांनाच न्याय हवा याच्या सगळ्यांमधून, म्हणून मी हे करतीये. तर लगेच इकडे ते ऐकून सार्थक सांगतो की काय चाललंय काकू तुझं. तर इकडे वृंदा सांगते की काय चाललंय म्हणजे मी जे बोलतीये ते खरंच बोलतीये, माझ्या स्वप्नात खरंच भाऊजी आले होते आणि त्यांनीच मला हे सगळं करायला सांगितलं. तर इकडे सुधा ही आनंदीला सांगते की आता तूच बोल की तुझ्या सासऱ्यांना त्यांच्या आत्म्याला शांती भेटत असेल तर तुला हे बोलावंच लागणार, बोल म्हणून. तर इकडे सुधा ही आनंदीला सांगते की मग आता बोलच तू. तर इकडे आनंदी बोलते की ज्याने कोणी माझ्या सासऱ्याचा अपघात केला आहे त्याला ही कठोरच्या कठोर शिक्षा ही झालीच हवी. तर इकडे लगेच ते सांगून तिथून आनंदी ही निघून जाते. तर इकडे मालती ही लीना आणि अण्णा आल्यानंतर त्यांना विचारतात की भेटली का मनोजला बेल. तर इकडे मालती सांगते की का नाही भेटली. तर इकडे लीना सांगते की आम्ही बेल द्यायला गेलो होतो पण त्याच्या आधीच इकडे रेश्माने त्यांना लेटर दिलं होतं की मनोजला कोणचीही बेल भेटणार नाही. तर इकडे मालती सांगते की म्हणजे ती बाई तिथे सुद्धा आली होती, तर तुम्ही तिला काहीतरी समजवायचं ना की आता दे सोडून आम्ही दिलंय तसं काय येता जाता तू आमच्यावरच पडून राहतीये म्हणून. तर इकडे अण्णा सांगतात की आम्ही तिला सगळं बोलून झालंय पण ती ऐकायला तयारच नाहीये आणि तिने आता ठरवलेलं आहे की आता ती बदला घेणार आहे म्हणून जाऊ दे, घेऊ दे तिला आता बदला. तर तेवढ्यात तिथे सानवी येते आणि ती बोलते की बाबा कुठे आहेत, किती दिवस झाले ते आलेच नाही आणि माझे सगळे फ्रेंड्स बोलतात की तुझे बाबा हे जेलमध्ये आहे म्हणून, हे खरं आहे का? तर ते ऐकून इकडे लीना तिला समजावते की असं काही नाही आहे आणि तू असं बोलूही नको. तर इकडे सानवी सांगते की तू खोटं बोलतीये कारण बाबा ते गाडी घ्यायला गेले होते की ते परत आलेलीच. इकडे सानवी ही तिच्या बाबांना भेटायचा हट्ट करत असते. तर इकडे तेवढ्यात मालतीला ही चक्कर येते. तर हे अण्णा आणि लीना तिला सांभाळतात. तर इकडे सार्थक हा आनंदीकडे येतो. तर आनंदी त्याला सांगते की तुम्ही मला प्लीज एकांटीत राहू द्या, तुम्ही इथनं निघून जा प्लीज. तर इकडे बाहेर आल्यानंतर आदर्श हा सार्थकला समजावतो आणि तो बोलतो की हे सगळं माझ्या आईमुळं झाले, पण तू आनंदीला समजव. तर इकडे सार्थक सांगतो की इकडे सिच्युएशनच एवढी खराब आहे ना की त्यामुळे मला समजत नाही आहे की मी आता कोणाला समजू आणि कोणाला, पण आता तू कोणासोबत उभा राहणार आहे कारण बाबांचा ॲक्सिडेंट हा तर मनोजच्याच कारने केला. इकडे सार्थक सांगतो की मला खरं सांगायचं ठरलं तर मला हे वाटतंय की त्यांनी अपघात नाही केलेला, जर त्यांनी केला असता ना तर ताबडतोब त्यांनी बाबांना हॉस्पिटलमध्ये नेलं असतं. अपघात हा होऊ शकतो पण तो पळून जाणारा माणूस नाही आहे त्यामधला. तर इकडे आदर्श सांगतो की पण गाडी तर त्यांचीच होती, मग चालवतही तेच असेल ना. तर इकडे सार्थक सांगतो की हो तेच तर कळत नाही आहे ना, त्यांनी सानूची शपथसुद्धा घेतली, शपथ तर जाऊ दे पण त्या त्यांच्या डोळ्यामध्ये ना खरं बोलण्याची ती जाग मला दिसत होती, काहीतरी नक्की घोळ आहे, आपल्याला तो नक्की शोधूनच काढावा लागेल. तर इकडे त्यांच्या सगळ्या गप्पा केदार हा ऐकतो. तर इकडे मालतीला चेकअप करायला डॉक्टर तिथे येतात. तर डॉक्टर सांगतात की यांचा पुन्हा बी पी हा वाढला आहे म्हणून यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. तर इकडे मालती ही नाही म्हणत असते. तर अण्णा सांगतात की आता डॉक्टर काही म्हणतात ते आपल्याला ऐकावं लागेल ना. तर इकडे डॉक्टर सांगतात की हे कसं आहे ना, जास्त विचार करतात म्हणून यांना आमच्या अंडर ऑब्झर्वेशनच्या खाली ठेवावं लागेल म्हणून मी म्हणते. तर इकडे मालती ही अण्णांना सांगते की आपली आनंदी कशी असेल. तर इकडे अण्णा सांगतात की नको नको एवढा विचार करू कारण आपली आनंदी ही सुखातच असेल आणि मनोजचाही विचार नको करू, तो नक्की सुटेल. तर इकडे मालती सांगतात की आता मी तरी काय बोलू, कारण जर आपल्या दोन्ही मुलांचा संसार जर नीट चाललेला असेल ना तर मग मी डोळे मिटायला सुद्धा मोकळी झाली. तर इकडे लगेच अण्णा तिला समजावतात. तर इकडे अण्णा तिला समजावतात की तर जू तू गेली तर इकडे सानूचा विचार कोण करेल म्हणून तू असं बोलू नको. तर तिथे भिंगरी येते आणि ती बोलते की हो आई, आता फक्त तुम्ही तुमचाच विचार करा, कारण मी आई सप्तशृंगीला नवस केलाय की आपल्या मनोजदादांना लवकर सुटू देत आणि आपल्या ताईंचा संसार हा परत एक सारखा होऊ दे. तर इकडे भिंगरी बाहेर येते आणि मनातल्या मनात बोलते की आईंची तब्येत खरंच खूप बिघडली आहे, मला तर वाटते आनंदी ताईंना हे सांगायला हवं. तर इकडे आनंदीला ती व्हॉइस मेसेज सांगते की ताई, इकडे आईची तब्येत खूप बिकट झाली आहे. तर ती मेसेज सेंड केल्यानंतर इकडे आनंदीला मेसेज जातो आणि ती बोलती, शकूचा मेसेज अचानक का आला? तर इकडे तो मेसेज ऐकून इकडे आनंदी डोक्याला हात लावून बोलते की अरे बापरे, मी ज्या माणसांना पैसे देऊन बोलले तो श्राप एका बाईला तर नाही ना लागला. तर इकडे आनंदीही देवाकडे त्यांनी बोलते की जो श्राप मी त्या खालच्या माणसांना त्या एका बाईला दिला होता तो श्राप मला मिळू दे आणि माझ्या आईला लवकरच्या लवकर बरं कर देवा. तर ती बोलत असताना मागून सार्थक हा सगळं तिचं बोलणं ऐकत असतो. तर इकडे दुसऱ्या दिवशी सार्थक हा आनंदीला आणि सगळ्यांपुढे बोलतो की ऑफिसमध्ये जायचं आहे म्हणून चला. तर इकडे आनंदी आणि सार्थक हे आनंदीच्या माहेरी येतात. तर ते घर बघून इकडे आनंदी सांगतात की तुम्ही इथे का आणलंय? तर इकडे सार्थक सांगतात की मला माहिती आहे आईची तब्येत खूप बेतावळी झाली आहे म्हणून तुम्ही खूप उतावळ्या झाल्या होत्या ना, तुम्हाला त्यांना भेटायचं आहे म्हणूनच मी आलो आहे. आता तुमचा नवराच सांगतोय की तुम्ही आता भेटून या म्हणून. तर इकडे आनंदी सांगते की जर मला कोणी विचारलं ना की तू देव बघितलाय तर मी खरंच सांगेल की तोच देव माझ्या नवऱ्यात आहे म्हणून. तर इकडे घरी आल्यानंतर वृंदा ही आनंदीला सांगते की तुला काही लाजवीज वगैरे वाटत नाही का काही? तर इकडे आनंदी सांगते की मी काय केलं आहे आता? तर वृंदा सांगते की काय केलं आहे विचारते, तुझ्या सासूनी स्पष्ट सांगितलं होतं ना की बाहेर कोणत्याही संबंध सा ठेवायचे नाही आणि त्यांच्या घरीही जायचं नाही, तरी देखील तोंड घेऊन तू तिकडेच गेली. तर ते ऐकून इकडे आनंदीला धक्का बसतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.